मिरजेतून चोवीस तोळे सोने चोरून नेणाऱ्या पाच चोरट्यांना सिनेस्टाईल पाठलाग करून पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे सर्व्हेलन्स पथकाची कारवाई. हरियाणातील टोळी गजाआड. मिरज रेल्वे स्थानक येथून Gandhidham x Bangalore express coach A one मधून प्रवास करत असलेल्या प्रवासी रेखा मनोजकुमार मालपाणी राहणार सुरत यांच्या ट्रॉली स्वरूपाच्या प्रवासी बॅगेमधील तब्बल तेवीस तोळे सोन्याचा ऐवज अनोळखी पाच इसमांनी संगनमत करून लंपास केला होता. मिरज लोहमार्ग पोलिसात या प्रकरणी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल झाला होता. चोरटे चोवीस तोळे सोन्याचे दागिने चोरून मिरज शहर ते गोवा असा प्रवास करून गोवा ते दिल्ली विमानाने प्रवास करून सिनेस्टाईल पद्धतीने पलायन करून जात होते. मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील सर्व्हेलन्स पथकाने या चोरट्यांचा सातत्यानं पाठलाग सुरू केला. हरियाणा राज्य येथील सराईत गुन्हेगार कुलदीप रामफळ, अमित कुमार बलवान सिंग, अजय सतीश कुमार, मोनू राजकुमार, हवासिंग फतेहसिंग यांना विमानाने प्रवास करून त्यांना लागलीच जेरबंद केले. मिरज न्यायालयात कोर्टासमक्ष या पाच आरोपींना हजर केले असता कोर्टाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आणि या चोरट्यांना जेरबंद केल्याने एक आंतरराज्य टोळी पोलिसांच्या हाती लागली आणि ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण यांच्या सहपथकाने केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.